गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 5 वाजून 22 मिनटं. आपण आहे घराच्या इथं आणि इथनं आपण निघतोय आता. काल गाडी मित्रांनी नेली होती, तर ठीक आहे आपण आणि काल गणपती विसर्जन तसं, त्यामुळं आपण सुट्टी घेतली होती. सगळीकडे रस्ते बंद असतात. तर आज आपण निघलोय. रात्री 12 वाजले होते, गण मंडळाचा पण गणपती विसर्जन होतं. तर आपण आता निघतोय आणि बघूया आपली सुरुवात कोण करते. भोसरी इंद्रायणी नगरमधनं आपल्याला राईड पडली वाकडेवाडी बस स्टँडची. 233 कस्टमरचं बिल झाले, 212 रुपये आपल्याला भेटले. तर आता आपण पुणे रेल्वे स्टेशनला आहे, <coughs> सॉरी. आणि इथनं बघूया आता आपल्याला पुढे राईड पडतो. आपण होतो रेल्वे स्टेशनच्या इथं, तर एकाने आपल्याला ॲड्रेस विचारला भोसरीचा, कसं जायचं काय. त्यांना मी सांगितलं बस स्टॉप. तर एका एका माझ्या आधी एका माणसाने त्यांना चुकीचा ॲड्रेस सांगितलं, दुसऱ्या साईडने जायला सांगितलं. तर मी त्यांना आवाज देऊन म्हटलं, तिकडं नाही, दुसरीकडं बस स्टॉप आहे. तर ते बोलले, मग मला सोडून द्या तिकडं. हिंदीमध्ये बोलतो ते. म्हटलं ठीक आहे, जेवढा ॲपला होतं तेवढं म्हणलं द्या, आपण सोडतो तुम्हाला. तर ते म्हणले आधी 150 रुपये. म्हणलं 150 रुपयात कुठंच जात नाही म्हटलं, जेवढा ॲपला दाखवते तेवढं द्या, 10 एक रुपये कमी द्या म्हटलं. तर मला माहित होतं की भोसरी बस स्टँडचे 250 रुपये घेतात. मी लगेच ॲपला चेक केलं रॅपिडोला, तर 230मध्ये आपण कस्टमरला सोडले, प्रायव्हेट बुकिंग. तर ठीक आहे, आता इथनं आपण नाश्ता केलाय नाथ ब्रह्म इडलीला, इडली खाली आणि आता परत चाललोय. राईड पडतात तिथं आता बघूया, कारण उबेर असले राईड देते ते ना. आता आता एक राईड बघितली, 10 किलोमीटर पिकअप आणि 14 किलोमीटरचा ड्रॉप. म्हणजे घेणार तर नाही, पण बघायला 188 रुपये 10 किलोमीटर पिकअपला आणि 14 किलोमीटर ड्रॉपला. ठीक आहे, बघूया राईड एखादी व्यवस्थित घेऊ. आपण भोसरीतनं कासारवाडीच्या ब्रिजपर्यंत क्रॉस केला आणि ब्रिजवर असतानाच आपल्याला पिंपळे गुरवपासनं विमाननगरची राईड पडली. 250 रुपये काहीतरी दाखवले होते. आपण घेतली. दोन एजेड होते, त्यांना सोडलं. अर्धा पाऊण तास लागला जवळपास. त्यांचं बिल झालं तर 250 रुपये. आपल्याला दिले त्या राईडचे 192 रुपये. नंतर तिथनं थोडं थांबलं, म्हणजे मी एअरपोर्ट पासनं 2.5 किलोमीटर लांब होतो. तर राईड पडत होत्या, रॅपिडो पण पडत होत्या आणि उबेर पण पडत होत्या. तर आपल्याला एक दिसली 1.3चा सर्ज सूस, 21 किलोमीटर आणि 2.5 किलोमीटर जो आपण एअरपोर्टपासून लांब होतो तेवढं. तर आपण घेतलं आणि एअरपोर्टला गेलो. 1.3चं सर 395 रुपये दाखवलं होतं मला, तर आपल्याला दिले 335 रुपये, 335. तर आणि ती राईड कंप्लीट व्हायला 3.5 किलोमीटर होते. तर त्यांचेच जिथं आपण सोडणार होतो त्या सोसायटीच्या गेटपासनंच आपल्याला दुसरी राईड भेटली, निगडी टेल्को रोड. हरकत नाही, ती पण 265 रुपये काहीतरी दाखवलं होतं. म्हणजे ही राईड कंप्लीट व्हायची 3.5 किलोमीटर आधी, म्हणजे 7 मिनटं का 8 मिनटं आधी मला राईड पडली. मी ॲक्सेप्ट केली. म्हणलं कॅन्सल झाली तर झाली, पण नाही झाली कॅन्सल. कस्टमर सोसायटी गेटवरच होतं. हे कस्टमर आतमध्ये असताना त्यांना त्यांनी बघितलं, त्यांना म्हटलं मी सोडून आलो. आणि सोसायटीत जास्त आत पण नव्हतं, एक 100 मीटरवर असेल. सोडलं, पटकन घेतलं कस्टमरला आणि निगडी टेल्को का कंपनीच्या गेटवर. आत्ता आपण आहे भोसरी निगडी रोडला, टेल्को कंपनीच्या गेटवर. कस्टमरला सोडलंय आणि कस्टमरचं बिल झालं तर 265. त्यातले दोन्ही ट्रिप ऑनलाईन पेमेंट होते. तर कस्टमरचं बिल झालं 265, आपल्याला दिले 251 रुपये. तर 778 असं फक्त उबेर झाले आणि बाकीचं अपडेट करतो. तर आता आपण टोटल केली तर 213 रुपये ओला, 230 रुपये आपली एक पर्सनल, 778 पॉईंट काहीतरी आहे, 778च पकडा उबेर. तर 1221 रुपयाचं काम आपलं झाले. गाडी चालली 100, अर्धी टाकी आणि एक गाडी सीएनजी आहे आणि टाइम झालाय 10. 10 वाजलेत, 1221 आणि 100 किलोमीटर गाडी चालली. तर आता इथनं आपण सगळे ॲप परत ओपन करू आणि बघूया इथनं आपल्याला बाहेर कोण काढतं. आता इथनं पडल का नाही राईड काय माहीत, परत मला बघूया थोडंसं, कारण मी मध्ये आहे टेल्को रोडला, इकडे सगळी एमआयडीसी आहे. त्यातल्या त्यात बघूया तरी आपल्याला इथनं राईड कुठं पडते. पिंपरीमधनं आपल्याला राईड पडली एअरपोर्टची. 264 रुपये कस्टमरचं बिल काहीतरी झालं, तर 244 आपल्याला दिले. तिथनं आपण बाहेर आलो. न्यू एअरपोर्टला होती राईड आणि तिथनं ओला काय वाजलं नाही. उबेरची एक पडली आपल्याला पिंपळे सौदागर, पिंपळे गुरवची. 188 रुपये फेर दाखवला. ठीक आहे, म्हणलं आता चला, आपलं घराच्या साईडची राईड आहे, घ्यावी. आणि एअरमॉलला गेलो तर गर्दी भरपूर होती, ट्रॅफिक. कस्टमर एअरपोर्टला होतं, त्यांना माहित नव्हतं की एअरमॉलला यायचंय. म्हणलं आता वेट टाइम आपल्याला भेटणार. ठीक आहे, गर्दी असल्यामुळं आपण गेलो, कस्टमर आलं. कॅब म्हणजे फोर फ्लोअरपासूनच ट्रॅफिक लागलं खाली उतरायपर्यंत. जवळपास 11 मिनिटं आपण वेट केलाय कस्टमरसाठी. नंतर जेव्हा आपण एअरोमॉलला पोचलो, म्हणजे सेकंड फ्लोअरला, तेव्हा कस्टमरनी फोन नाही उचलले. जवळपास 4 ते 5 फोन केले असतील मी कस्टमरला. नंतर मग सहावा फोन उचलला आणि मग आले. तर अशा प्रकारे कस्टमरचं बिल 13 किलोमीटरचं 350, 335 रुपये आणि आपल्याला दिलेत 27 रुपये आपल्याला हे भेटला वेट टाइम आणि बाकी 176 असं काहीतरी, तर 199 आपल्याला फेअर भेटला 13 किलोमीटरचे. आणि कस्टमरनी लोकेशन टाकलं होतं तिथनं जवळपास अर्धा किलोमीटर आणखी पुढं जायचं होतं, तर आपण राऊंड अमाऊंट घेतली 350 रुपये कस्टमरकडनं. तर ठीक आहे, तिथनं आपण मग आता घरी आलो. आपलं अर्निंग झालंय जवळपास 1688 रुपये, पकडून चला 1700 रुपयाचंच आपलं अर्निंग झाले. आणि आता आलोय आपण CNG भरायला उद्यासाठी. तर सकाळी CNG आलो तर यांच्याकडे कॅशच होतं फक्त, नशीब आपल्याकडे कॅश होती. आता सगळं ऑनलाईनच चालू आहे त्यामुळे प्रॉब्लेम येतोय. ठीक आहे, बघूया आता आपण विचारू, थोडीफार आहे कॅश, किती बसेल. 3 काडे CNG आहे, 550 वगैरे CNG बसायला पाहिजे माझ्या हिशोबाने. तर बघूया, ठीक आहे, CNG भरू आणि भेटूया आता डायरेक्ट उद्या. नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 18 सप्टेंबर. काल गणपती विसर्जन असल्यामुळं आपला ऑफ आणि मागं पण त्याच्या आदल्या दिवशी पण आपण एक दिवस सोडून ऑफ घेतला होता. तर हे सुट्ट्या झाल्यात भरपूर. तर परत आपण कामाला लागलोय. आज आपलं जवळपास किती 1700 रुपयाचं काम झाले. तर त्यामध्ये व्हिडिओमध्ये बघा की कशा प्रकारे आपण राईड एक्सेप्ट केल्या, कुठं कुठं गेलो आणि कोणत्या राईड कशा घेतल्या आपण.